नमस्कार मित्रांनो, मी आज माझ्या गावी आहे कोकणामध्ये. तर मी आता चाललो आहे आमच्या मळ्यामध्ये आमची गुरं आणायला. तर पाऊस पण थोडा थोडा आहे संध्याकाळपासून. तर चला मग हा ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आमचा मळा आणि वाळाला वगैरे किती पाणी आलं आहे ते बघणार आहोत. त्याची आमची वाट आहे. हे बघा, माझी आई म्हशी घेऊन आलीच आहे, तरी पण आपण जाणार आहोत मळ्यामध्ये पाणी वगैरे बघायला. हो, पळते पळते. असा मळा झालाय, थोडा थोडा रिमझिम पाऊस पण आहे भारीमध्ये. जेव्हा पाऊस भरपूर पडतो तेव्हा या ठिकाणी पूर्ण पाणी भरून जातं, पूर्ण समुद्र टाईप होतं. हे बघा मित्रांनो, पावसामुळे ते पाणी साचलं आहे आणि मला वाटतं आज रात्रभर पाऊस लागला तर पूर्ण पूरच येणार आहे मळ्यामध्ये. तर आपण पुढे पुढे पाहणार आहोत भात शेती लावणी वगैरे. आणि तिकडून माझा मित्र साहिल येतोय पावसामध्ये छत्री घेऊन. आमच्या व्हाला पाणी आलंय, एकदम जोरदार प्रमाणात पाणी आलंय. बघा, आज रात्रभर पूर्ण पाऊस भरपूर लागला तर पूर्ण पूर येऊन जाणार आहे मळ्यामध्ये. साहिल्या, तकडेच कुर्ल्यांक काय होया समाजला, रात्री येऊया, परसो आता परशा का होऊया. अरे निलेश नागरता वाटता, चिखल करता काय?
हा, माझ्या बघूया तो.
इकडे निलेश लोक ट्रॅक्टरने लावणी करतायत. सगळी लोक आता शेतीच्या कामाला लागली आहेत. पाऊस पण पडतो, आता चिखल करून लावणी पण करायची, लोकांचा तरवा पण आलाय. आपण पण उद्यापासून सुरुवात करणार शेतीला.
ही म्हसा काय रे? हय ती म्हसा काय? हय ती. इकडे आमचं ट्रॅक्टर पार्किंग करून ठेवलेलं आहे. उद्या असून सुरुवात करणार आहोत, तेव्हा त्याला डिझेल वगैरे टाकून आम्ही सुरुवात करणार आहोत. आता मी जागेवरती जे आलो आहे त्याला आमच्या इकडे गावड्यांचं परडं म्हणतात. गावड्यांचं दरियल का म्हणतात, तर इकडे सगळे लोके गावडे राहतात म्हणून यांना गावड्यांचं दरियल म्हणतात. वर आता इथून आपण पुढे गेल्यावरती इकडे भाटकरांची दरियल म्हणून या जागेला ओळखलं जातं. हे बघा, ही भाटकरांची दरियल आहे, कारण त्या साईडला सगळी भाटकरांची घरं आहेत. हे बघा, इकडे भाटकरांची घरं आहेत म्हणून त्या जागेला भाटकरांची दरियल म्हणायचे.
आम्ही आता ठरवला गावात तो आपलो.
गावी.